जय हरी मित्रांनो, रामकृष्ण हरी. आज आपण आलेलो आहोत धाराशिवच्या बोंबले हनुमान मंदिरामध्ये. तर आज पूर्ण मंदिर दा मंदिर दाखवणार आहे आपल्याला, तरी पूर्ण सर्वांनी मंदिर पाहून घ्या. हे आहे मित्रांनो ध्वजारोहण, हे आहे अन्नप्रसाद कार्यालय. आणि हे आहेत मारुती. हे आहेत बोंबले हनुमान मारुती. पाहिलं मित्रांनो, खूप जागृत देवस्थान आहे, प्राचीन आहे आणि मनातील संपूर्ण इच्छा पूर्ण करणार आहे. वरती पहा ध्वजारोहण. मंदिराच्या पाठीमागे पिंपळाचं झाड आहे मित्रांनो. प्रदक्षिणा घालावं आपण. खूप छान लाइटिंग वगैरे केली आहे मित्रांनो. शनिवारी खूप गर्दी राहते इथं. उंच टेकडीवर आहे मंदिर मित्रांनो, बघून घ्या. खूप छान पद्धतीनं बांधलेलं आहे. आधी जुनं बांधकाम होतं, आता नवीन केलेलं आहे मित्रांनो. हे धाराशिवचा बोंबले हनुमान मारुती, दर्शन घेऊ शकता व्हिडिओ माध्यमातून.
पाठीमागं पिंपळाचं झाड आहे, आत्ताच सांगितलं पद्धतीनं. हे बघून घ्या मित्रांनो, खालच्या जमिनीचा परिसर, ही बाजूचा डोंगर, खूप दूर दूर डोंगर आहे मित्रांनो. तर चला, आज आपण धाराशिवच्या बोंबले हनुमान मंदिराचं दर्शन घेतलं आहे मित्रांनो. जर व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, कमेंट करा, शेअर करा आणि सबस्क्राईब अवश्य करा मित्रांनो. सबस्क्राईब करायला कधीही विसरू नका. सबस्क्राईब केल्याने आपल्याला माझे नवीन नवीन व्हिडिओ पाहण्यात पाहण्यात येतील आणि सबस्क्राईब केल्यानंतर व्हिडिओ काढल्यानंतर सगळ्यात पहिल्यांदा व्हिडिओ ज्या लोकांनी मला सड सरप्राईज ही सबस्क्राईब केलेलं आहे त्यांच्यापर्यंत सगळ्यात जलद पोचल. शेवटचं एकदा दर्शन देतो तुम्हाला. बोंबले हनुमान मारुतीचं दर्शन घ्या आणि जर धाराशिवला आलात तर ह्या बोंबले हनुमान मारुतीचं दर्शन अवश्य घ्या मित्रांनो. जय हिंद, जय महाराष्ट्र, रामकृष्ण हरी, जय शस्त्रीयकाल, जय हनुमान. राम राम मित्रांनो.